मित्रांनो, आवाजांचा बादशाह ratnakar ausekar खास माझ्या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, येणाऱ्या होणाऱ्या नगरसेवकांसाठी, होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसाठी, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या सदस्यांसाठी आणि होऊ घातलेल्या सर्व राजकीय व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व आणि ज्यांना भाषण कलेची आवड आहे या सर्वांसाठी आपण एक मोफत सेमिनार आपण या ठिकाणी ठेवत आहोत. मोफत म्हणजे अगदी नाममात्र, फक्त तुमचं सीट कन्फर्म करण्यासाठी शंभर रुपये नाममात्र सेमिनार फीस आपण ठेवलेली आहे. जर आपणास ratnakar ausekar यांच्या भाषण कला क्लासेस प्रवेश घ्यायचा असेल, एक तारखेपासून आपला क्लास सुरू होत आहे. तीस जूनला doctor Bhalchandra blood bank Latur या ठिकाणी संध्याकाळी बरोबर सहा वाजता भव्य सेमिनारचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याची नाममात्र प्रवेश शुल्क फक्त रुपये शंभर आपण ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, पण ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना बोलायला शिकायचं आहे, त्या सर्वांनी फक्त रुपये शंभर माझ्या या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन पे करा आणि तुमचं सीट रिझर्व करा. नमस्कार मित्रांनो, ratnakar ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना घेरले कोणी तर या वाचाळवीर आमदारांनी घेरलेले असे एक माझं स्पष्ट मत आहे. एकाचा वाद शमत नाही तवर दुसरा वाद. परतूरचे आमदार बबनराव लोणीकर साहेब, कोणी म्हणते बारावी पास आहे, कोणी म्हणते पाचवी पास आहेत, काय काय ते त्यांना माहिती आहे. पण हे पाचवी पास नापास असलेल्या आमदारांनी अशी मुक्ता फळे उगळली आमचं तर स्पष्ट मत आहे की देवेंद्रजी, तुम्ही यांचा ताबडतोब राजीनामा घेऊन टाका. नैतिकता, जर नैतिकतेतून अजितदादा राजीनामा देऊ शकतात, नैतिकतेतून विलासराव देशमुख राजीनामा देऊ शकतात, नैतिकतेतून शिवराज पाटील चाकूरकर राजीनामा देऊ शकतात, नैतिकतेतून धनंजय मुंडे राजीनामा देऊ शकतात, नैतिकतेतून डॉक्टर शिवाजीराव पडळकर राजीनामा देऊ शकतात, नैतिकतेतून एकनाथ खडसेंचा राजीनामा घेतला जातो, नैतिकतेतून आर आर पाटलांना राजीनामा मागितला जातो. ही नैतिकता, नैतिकता, नैतिकता. तर चुकीचे अपशब्द जर आपल्या तोंडून गेले त्याचे परिणाम का असतात हे आर आर पाटलांनी भोगलेलं आहे. अजित दादांनी सुद्धा एक दिवस सांगितलं होतं की पाणी येत नाही तर मी काय करू. हे तुमचे विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की भिकाऱ्याला कोणी रुपये देत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतो. अरे वा, तुम्ही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देता, शेतकऱ्यांना उपकार करता. माझं तर स्पष्ट मत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांना की शेतकऱ्यांच्या शेतीमालावर शेती बियाणे असतील, शेती अवजारे असतील, रासायनिक खते असतील, कीटकनाशके असतील, या सगळ्यावरचा कर शून्य करून टाका. तर मग आम्ही तुम्हाला समजू की तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहात. हिरे माणिक मोती घ्यायला गेले की दोन टक्के टॅक्स आणि शेतकरी बाजारातून कीटकनाशक आणा की त्याला अठरा टक्के जीएसटी, आणि एकीकडे शेतकरी उपकाराची भाषा केली जाते. बबनराव लोणीकरांचा जाहीर निषेध ह्या महाराष्ट्रातल्या तमाम राजकीय पक्षांनी, तमाम आमदारांनी आणि तमाम पत्रकार सर्वांनी केला पाहिजे, असं एक माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो. की त्यांनी जे बोललेलं आहे ते अत्यंत चुकीचं बोललेलं आहे. पारावरली कार्टी, पारावरली कार्टी, पण बबनराव याच कार्ट्यामुळे तुम्ही निवडून आलात हे लक्षात ठेवा. आज तुम्ही ज्यांना पारावरली कार्टी म्हणतायत, हीच पारावरली कार्टी एक दिवस या महाराष्ट्रात चमत्कार करतील, या देशात चमत्कार करतील. पारावरल्या कार्ट्यांना तुम्ही एवढं सोपं समजताय आणि त्याला म्हणता की तुझा बाप, तुझी माय, तुझी बहीण, तुझी बायको कुणामुळे कपडे घालती, कुणामुळे मोबाईल वापरती, कुणामुळे पायात चप्पल बूट घालती, ते आमच्यामुळे. बबनराव लोणीकर, तुमच्या शेतातला सोयाबीन विकून तुम्ही त्यांना दिलं काय?
हा बबनरावला बोलायचा अधिकार कोणी दिला? एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की मी कोणताही शासक नाही, तर मी एक प्रधान सेवक आहे. प्रधान सेवकाची भाषा नरेंद्र मोदी करतात. देवेंद्र भाऊ म्हणतात की आम्ही सुद्धा सेवक आहोत. आणि हे बबनराव लोणीकर नावाचे दीड शहाणे आमदार, कारण दीड शहाणे का म्हणायचं, त्यांनी स्वतःच कधीतरी एकदा सांगितलं ॲफिडेव्हिट मध्ये की मी पाचवी पास आहे, पुन्हा एकदा सांगितलं मी बारावी पास आहे. त्यांच्या शिक्षणाचा घोळ त्यांच्या त्यांनाच माहिती आहे. आणि अशा अशा आमदारांनी मुक्ता फळं उधाळ उधळायची. बबनराव लोणीकर, तुम्ही ज्या सरकारच्या योजना घेता ना, तुम्ही जो महिन्याला पगार घेता ना आमदार म्हणून, तो आमच्या घामाच्या पैशातून. कारण या महाराष्ट्रातला सर्वसामान्य शेतकरी, या महाराष्ट्रातला नागरिक कर रूपाने जो पैसा गोळा होतो त्या पैशातून हे लोक ऐश करतात, ऐश. परवाच तुम्ही वाचलेलं असेल की चांदीच्या ताटामध्ये ह्यांना पाच हजाराचं जेवण लागतं. इकडं माझ्या शेतकऱ्याचं पाच माणसाचं अख्खं कुटुंब पाच हजाराचं जगतं मित्रांनो. जर पाच हजाराचा किराणा भरला तर अख्खं कुटुंब एक महिना चार ते पाच माणसाचं जगू शकतं. आणि इकडं या आमदारांना, खासदारांना, या धनदांडग्या याच जात दांडग्यांना आता पुन्हा त्या इव्हेंट कंपनीनं खुलासा केला की ती ताटं चांदीची नव्हती तर कोटेड होती. ठीक आहे, कोटेड काट ताट. पुन्हा त्यांनी सांगितलं की त्याचा खर्च साडेचार हजार नव्हता, त्याच्या निम्मा होता. ठीक आहे, दोन अडीच हजार धरला आम्ही, तरी अडीच हजाराचं सुद्धा ताट अडीच हजार जेवायला लागतात का हो? दहा ते पंधरा रुपयात बनणारी भाजी, पाच रुपयात बनणारा भात, पाच रुपयात बनणारी चपाती. मित्रांनो, हे मन सुन्न करणारी घटना आहे. पण बबनराव लोणीकर हे विसरलेले आहेत की ज्या माणसांच्या मतामुळे मी निवडून आलो, आज बबनराव लोणीकर ज्या गाडीमध्ये फिरतात ती पन्नास लाखाची गाडी कुठून आली? कुठं खड्डे खंदाला गेलता सोया सोयाबीन विकून, कुठं रोजगार हमी योजनेच्या कामावर गेलता बबनराव तुम्ही? बबनराव लोणीकर, तुम्ही हे विसरलेला आहात की तुम्ही ह्या शेतकऱ्यांमुळे आज या पदावर आहात. या शेतकऱ्यांनी जर मतदान केलं नसतं तुम्हाला आमदार होता आलं नसतं. बर, बबनराव लोणीकर हे विसरले की त्यांच्या बुडाखाली किती अंधार आहे.
निषेध व्हायला पाहिजे, निषेध. आणि माझं तर मुख्यमंत्र्यांना स्पष्ट सांगणे की मुख्यमंत्री साहेब, असे वाचाळवीर, ज्या वाचाळ मीरा वाचाळ वेळामुळं या महाराष्ट्राचं सरकार बदनाम व्हायला लागलेलं आहे. माणिकराव कोकाटे सारखे वाचाळवीर, असे कितीतरी वाचाळवीर आहेत आपल्या ह्या महायुतीमध्ये की जे दररोज काहीतरी बरगळत असतात आणि दररोज बरगळणाऱ्या माणसांना उत्तर देण्याचं काम मुख्यमंत्री करतात. आणि मित्रांनो, खरं तर आता मुख्यमंत्र्यांना ताबडतोब ह्यांना आवर घालण्यासाठी एकही बेताल वक्तव्य खपवून घेणार नाही असं जाहीर स्टेटमेंट करायला पाहिजे. आणि माझं तर स्पष्ट मत आहे, बबनराव लोणीकर, तुम्ही ज्या बापाच्या अंगावरचे कपडे मोजले, तुम्ही ज्या माईच्या अंगावरचं लुगडं मोजलं, तुम्ही ज्या बहिणीच्या अंगावरचं लुगडं मोजलं, तिच्या हातातला मोबाईल मोजला, तिच्या पायातली चप्पल मोजली, पारावरल्या कार्ट्याच्या हातातला मोबाईल मोजला, बबनराव लोणीकर, आणि तुम्ही सांगता की या लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये देतो. हीच लाडकी बहीण कर रूपाने तुम्हाला किती पैसा देते हो? हाच शेतकरी ज्याला तुम्ही वर्षाला पंतप्रधान सहा हजार रुपये देतात, त्याचा रोजचा खर्च किती आहे हो? एका शेतकऱ्याला फक्त सोळा रुपये चाळीस पैसे पंतप्रधान देतात आणि शेतकरी कर रूपाने दररोज तुम्हाला किती पैसे देतो याचा हिशोब काढून बघा. कारण कोणतीही वस्तू आज बाजारात घ्यायला गेला प्रत्येक ठिकाणी अठरा टक्के, सोळा टक्के, कुठं कुठं भरपूर प्रमाणात टॅक्सेस आहेत. सामान्य शेतकरी शेती अवजारे घ्यायला जाऊ द्या, बियाणं घ्यायला जाऊ द्या, जीएसटीच्या माध्यमातून त्यांना लुटलं चाललंय. एकीकडे बोगस बियाणं दिल्या चाललेले आहेत आणि एकीकडे या शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम ही आमदार मंडळी करायला लागलेली आहे. बबनराव लोणीकर, तुम्ही नाक घासून या शेतकऱ्यांच्या पायावर, या शेतकऱ्याच्या जोड्यावर नाक घासून माफी मागा आणि हे जाहीर व्हिडिओ काढा आणि अख्ख्या महाराष्ट्रात सांगा, होय माझं चुकलं, मी शेतकऱ्यांची माफी मागतो असं म्हणा, तर हा शेतकरी तुम्हाला माफ करेल. कारण एकीकडे निसर्ग मारतोय, एकीकडे महागाई मारतीये, एकीकडे जीएसटी मारतोय, एकीकडे टॅक्सेस मारतायत, एकीकडे खोटे बियाणे मारतायत, एकीकडे कीटकनाशकात अफरातफर आहे, एकीकडे सरकारी योजनात भ्रष्टाचार आहे आणि या सगळ्यातून पिळून निघालेला माझा ग्रामीण भागातला शेतकरी, त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या बबनराव लोणीकर सारख्या दीड शहाण्या आमदारांनी केलेलं आहे.
आता दीड शहाणे म्हणत तर पुन्हा म्हणतील आम्ही दीड शहाणे कुठे आहेत? अहो तुम्ही पूर्ण शहाणे, तुम्ही तर पाचवी पास आहे म्हणून सांगितलंय, कधी बारावी पास म्हणून सांगितले, त्यामुळे तुमच्या शहाणपणाचं कौतुक अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आज बबनराव लोणीकर तुमच्या अंगावर जे कपडे आहेत ते आमच्या कर रूपातले. तुम्ही जे दररोज दाल चावल खाता का मटण खाता ते सुद्धा आमच्या पैशातले आहेत. बबनराव लोणीकर तुम्ही जे दररोज काही खर्च करता तो सुद्धा आमच्याच पैशातला आहे. तुमच्या गाडीला मिळणारं डिझेल हे सुद्धा सरकारच्या पैशातलं आहे. तुम्ही करणार घेत असलेल्या आमदारकी पदाच्या सगळे उपभोग हे सगळे उपभोग सरकारच्या तिजोरीतले आहेत. तुमच्या पीएचा पगार सरकार करताय, तुमच्या तुमच्या प्रत्येक देणाऱ्या पत्राचा खर्च सरकार करताय. हे तुम्हाला बसवलेले सेवक म्हणून, तुम्हाला मालक म्हणून नाही बसवलेलं, हे लक्षात ठेवा बबनराव. तुम्ही काय अतिशयोक्ती होणार नाही की बबनराव तुम्ही घेत असते तुमच्या डोळ्यावरचा चष्मा सुद्धा, तुमच्या हातातला मोबाईल सुद्धा, इव्हन तुमची आता काय बोलायचं त्याच्या पुढच्या गोष्टी आहे. प्रत्येक प्रत्येक गोष्ट ही सरकारी आहे. आणि कुणामुळे घडलं? ह्या पारावरच्या कार्ट्यामुळे घडलं, लक्षात ठेवा, पारावरची कार्टी. आणि पुन्हा त्यांनी खुलासा करताना असं सांगितलं की नाही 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 मी शेतकऱ्यांच्या विरोधात नाही. सरड्यासारखे रंग बदलतात हे आमदार लोक, सरड्यासारखे. दादा घ्या ह्यांना टायरात आता. कारण खरं म्हणजे ह्या ज्या आमदारांनी शेतकऱ्यांचा अपमान केला, शेतकऱ्यांची माय बहीण काढली, शेतकऱ्याचा बाप काढला, शेतकऱ्याची आई काढली, की त्यांच्या अंगावरचे कपडे सुद्धा सरकारचे. अरे वा, आणि सरकार कुणामुळे आहे? तुम्ही लाडक्या बहिणीला खोटे खोटे आमिष दाखवले, सरसगट लाडक्या बहिणींना अर्ज भरायला लावले, निवडणुकीपुरता वापर झाला आणि त्यानंतर या लाडक्या बहिणीची चालणी सुरू केली आणि आता ह्या लाडक्या बहिणी बसल्या ओरडत. म्हणजे सर्वसामान्य माणसांची, महिलांची, शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, कष्टकऱ्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करून बसलेल्या या सरकारला खडखडून जाग येणं ही काळाची गरज आहे. कुठे आता कृषी मूल्य आयोगाचे पाशा पटेल? ते म्हणले सरकार तिकडे काही त्यांचे त्यांचं मजेत चाललंय, काही देणं घेणं नाही कशाच, फक्त जायचं कुठेतरी भाषण ठोकायचे, शेतकऱ्यांच्या विषयी बोलायचं आणि मोकळं व्हायचं. निलंगा तालुक्यातल्या काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली लातूर जिल्ह्यातल्या, कालची गोष्ट ही. दोन दिवसापूर्वी धाराशिवच्या त्या तेर मधली घटना आहे. तिथल्या एका तरुण अडतीस वर्षाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली डक नावाच्या. दररोज एक शेतकरी आत्महत्या करतोय आणि दररोज हे नालायक आमदार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतायत की त्याला म्हणतात तुझ्या बापाच्या अंगावरचे कपडे, तुझ्या मायच्या अंगावरचे कपडे, तुझ्या बहिणीच्या अंगावरचे कपडे, तुझ्या भावाच्या अंगावरचे कपडे, तुझ्या अंगावरचे कपडे, तुझी अंडरपॅन्ट काय, तुझा मोबाईल, तुझी चप्पल बूट सुद्धा आमच्या पैशातून आहे. बबनराव लोणीकर, कुठल्या रोजगार हमी योजनेच्या कामावर तुम्ही गेला होता? तुमच्या खर्चातून त्यांना तुम्ही दिलेलं. संतापजनक घटना आहे मित्रांनो, याचा निषेध होईल तेवढा महाराष्ट्रात झाला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेले की हे बोलणं अत्यंत चुकीचं, कारण अशा गोष्टीचं फडणवीस साहेब कधीही समर्थन करणार नाही याची खात्री या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे मित्रांनो. कारण असे शब्द आतापर्यंत कोणीही वापरलेले नव्हते. असे खालच्या पातळीचे माय बहीण काढण्यापर्यंत तुमची मजल गेली, एवढी सत्तेची मस्ती आलेली. आता बबनराव लोणीकरांच्या संपत्तीची चौकशी करा, त्यांच्यावर ईडी लावा, करा त्यांच्या मालमत्तेची चौकशी, कुठून आले एवढे पैसे, कुठून आले एवढे मोठ्या मोठ्या गाड्या, कुठून आले एवढं सगळं ऐश्वर, कुठून आले एवढं मोठं मला बंग, काढा सगळं बाहेर. बात निकली तो बहुत दूर तक जाएंगी बबनराव लोणीकर साहेब. शेतकऱ्यांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या माय बाप बहीण सगळंच काढलेलं आहे तुम्ही, आणि याची जाहीर माफी मी तर म्हणतो शेतकऱ्याच्या जोड्यावर, एखाद्या म्हाताऱ्या माझ्या बुजुर्ग शेतकऱ्याच्या जोड्यावर नाक घासलं पाहिजे या लोणीकरांनी आणि माफी मागितली पाहिजे की होय राजा माझं चुकलं, मी तुम्हाला असं बोलायला नको होतं, असं लोणीकरांनी जाहीर बोललं पाहिजे. जे चूक आहे ते चूक, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. तुम्ही तुम्ही योजना देता, तुम्हीच आणता योजना, मतदान घेण्यासाठी एकदा बहुमत आले की मग पुन्हा मस्तवालपणे लोकांच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मायबाप काढण्यापर्यंत तुमची मजर जाते. पुन्हा त्यांनी सांगितले की तो स्थानिक विषय तिथल्या पारावरच्या कार्ट्यांना मी बोललो, बरोबर बरोबर, पारावरची कार्टी. पण आता हीच पारावरची कार्टी तुम्हाला जिल्हा परिषद मध्ये दाखवते, हीच पारावरची कार्टी तुम्हाला नगर परिषदेला दाखवतील, हीच पारावरची कार्टी तुम्हाला महानगरपालिकेत दाखवतील, हीच पारावरची कार्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दाखवतील. ही पारावरची कार्टी काय करू शकतात? एक लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये हे पारावरची कार्टी फार महत्वाचा विषय असतो. कारण मी आज नाही चाळीस वर्षापासून मी हे राजकारण बघतोय. जेवढा प्रचार चांगला तुमची ही पारावरची कार्टी करतात तेवढाच तुमचा दुष्प्रचार सुद्धा पारावरची कार्टीच करतात, हे लक्षात ठेवा. आणि ही पारावरची कार्टी ज्यावेळेस तुमच्या मागं हात धुवून लागतील मग तुमचं एक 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 सगळे चंबुगबाळ बाहेर निघेल. फक्त ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे की एका महाराष्ट्रातल्या जबाबदार आमदारानं अशी भाषा वापरणे, शेतकऱ्यांबद्दल एवढे अपशब्द वापरणे, त्यांची माय बाप बहीण सगळं काढण्यापर्यंत मजल गेली. पंधराशे दिले तुम्ही उपकार केले, शेतकऱ्याला सहा हजार वर्षाला दिले त्याचे उपकार केले, किती पडतात? सहा हजार शेतकऱ्याला मिळतात म्हणजे दिवसाला सोळा रुपये चाळीस पैसे. टॅक्स रुपये दिवसभरात शेतकऱ्यांकडून किती वसूल करता? बियाणं घ्यायला गेला दे कर, सकाळी टूथपेस्ट आणायला गेला दे कर, दूध आणायला गेला दे कर, पाव ब्रेड बिस्किट आणायला गेला दे कर. प्रत्येक धान्याला, प्रत्येकाला जीएसटी, प्रत्येकाला टॅक्सेस, प्रत्येकाला कर रुपयाला तुम्ही इकडून ओरबडता आणि इकडं. मित्रांनो, अत्यंत खेदाची गोष्ट आहे. याचा संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम, इथं पक्ष नाही, जात नाही, पार्टी नाही, भेद नाही, पंथ नाही, कोणी नाही, प्रत्येकाने या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आणि माझं एक स्पष्ट मत आहे, खरं तर अशा वाचाळवीरांनी नैतिकता समजून बबनराव लोणीकरांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. होय, माझं चुकलं, हा राजीनामा. एवढी नैतिकता आहे आजच्या राजकारणामध्ये? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बबनराव लोणीकरांनी राजीनामा देणं योग्य आहे? फडणवीसांनी त्या आमच्याकडून आमदारकीचा राजीनामा घेणं योग्य आहे का? पाचवी नापास असल्या बबनराव लोणीकरांना हा बोलण्याचा अधिकार कोणी दिला? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स जरूर मला आजच्या या सकाळच्या भोंग्यामध्ये द्या. आणि मित्रांनो, असं सकाळच्या भोंग्याला भरभरून आशीर्वाद द्या. दररोज नवीन विषयासह, त्याच्या विश्लेषणासह तुमच्या समोर येणार तुमचा मित्र आवाजांचा बादशाह ratnakar ausekar. तर चला मित्रांनो, भेटूया आता उद्या एका नवीन विषयासह सकाळचा भोंगा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव ratnakar ausekar. Contact अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव ratnakar ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा ratnakar ausekar. Contact अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar ausekar YouTube channel.